Hello everyone, welcome to OO Academy. बघा, D M E R या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, एकूण पदे बघा अकराशे सात या पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता ही परी जी परीक्षा होणार आहे ती कोणत्या तारखेला होणार आहे, आपण या संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याआधी बघा, नवी मुंबई महानगरपालिका तसेच कल्याण नवी महानगरपालिका याचे जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, A N M, G N M आहे, स्टाफ नर्स, पशु पशुधन पर्यवेक्षक या पोस्टकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचेस सुरू झालेले आहेत. बघा, आता ही जी बॅच सुरू झालेली आहे, जी काही एक्झाम पंधरा जुलैपासून होणार आहे, पंधरा ते एकवीस या जुलै जुलै या दरम्यान होणार आहे. या परीक्षा जे विद्यार्थी या परीक्षामध्ये बसलेले आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता बघा रिव्हिजन बॅचेस सुरू झालेली आहेत. तर बघा, याचं युजफुल तुम्हाला काय होणार आहे बघा, जेवढे काही प्रिव्हियस पेपर आहे त्याचं तुम्हाला विश्लेषण करता येणार आहे, plus E book taste series तुम्हाला प्रोव्हाइड करता येणार आहे. प्लस बघा, तुम्हाला जेवढे काही ज्या विद्यार्थ्यांना फक्त रिव्हिजन ज्यांचा अभ्यास झालेला असेल, ठीक आहे, फक्त रिव्हिजन करायचं त्या, तर तुम्ही हे रिव्हिजन बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे. तर बघा, तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण बघत होतो की D M E R या पदा या पदाकरिता एकूण पदे बघा अकराशे सात इतके पदे आहेत. तर कोणत्या पदा पदाकरिता कोणकोणते पदे आहेत, जी परीक्षा कोणत्या परीक्षा कोणत्या तारखेला परीक्षा होणार आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. बघा, जी वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभाग मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुक्त म्हणजे D M E R या पदांमध्ये जे गट क हे जे पद आहे, जसे की ही जी परीक्षा होणार तांत्रिक व अतांत्रिक म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल या दोन्ही परि संवर्गातील सरळ सेवाच्या कोट्यातील रिक्त पदे भरणे भरण्याकरिता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त अर्हता प्राप्त उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने ही एक्झाम होणार आहे. हे सगळ्यांनी नोंद करायची आहे. प्लस बघा, सरळ सेवा भरती परि प्रक्रियेशी संबंधित जे ऑनलाईन अर्ज भरण्याबाबत जे सुविधा देण्यात येणार आहे, जे संकेतस्थळ तुम्हाला देण्यात येणार आहे ती बघा W W W dot M E D dot E D E D U dot in या वेबसाईटवरती तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. I hope तुम्हाला दिसत असेल. तर बघा, जे हे संकेतस्थळ गुरुवारी म्हणजे एकोणीस तारखे म्हणजे आज एकोणीस सहा दोन हजार पंचवीस पासून स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस या या संकेतस्थळावर तुम्ही अप्लाय करू शकता असे म्हटलेले आहेत. बघा, हे जे उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचून व केवळ ऑनलाईन अर्ज करता येणार, फक्त तुम्ही ऑनलाईनच हे अप्लाय करू शकता आणि ही जी एक्झाम होणार आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहे. ही सगळ्यांनी नोंद करायची आहे, नोंद करावी. बघा, ते आता असं म्हटलेलं आहे बघा, आता जे ऑनलाईन अर्ज सादर करण्याची जी वेळापत्रक आहे आपण थोडीशी आपण या माहिती बघूयात. ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज अर्ज नोंदणी सुरू होण्याची दिनांक आहे बघा एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी सायंकाळी पाच पाच पासून सुरू होणार आहे, पाच वाजल्यापासून सुरू होणार आहे, नोंद करायची. बघा, आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी जी आहे, जी अर्ज नोंदणीचे दिनांक दिलेले आहेत बघा, शेवटची तारीख जी आहे एकोणीस जून दोन हजार पंचवीस ते दिनांक नऊ जु नऊ जुलै म्हणजे नऊ जुलैला हे अंतिम दिनांक असणार आहे अर्ज नोंदणीचं. ठीक आहे. आता बघा इथे जे तपशील दिलेली आहे बघा, ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक जी काय असणार बघा, तुमचा जो तुम्ही अप्लाय करणार आहात अंतिम दिनांक जो अप्लिकेशन फॉर्म करायची आहे तेच तारीख आपली जी असणार आहे नऊ तारीख. ठीक आहे, नऊ तारखेला अंतिम दिनांक असणार आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. बघा तुम्ही जे अप्लिकेशन फी भरणार आहात, अप्लाय करण्यासाठी तुम्ही तुम्ही जी फी भरणार आहे ती जे लास्ट डेट असणार आहे नऊ जुलै ती असणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचा जे दिनांक असणार आहे जे संचालनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, जे तुम्हाला सांगितलेलं मी इथे. तसंच बघा इथे तुम्हाला तुम्हाला जे जी जाहिरात बद्दल कुठलीही प्रॉब्लेम असेल, संख्या जी समस्या असेल, तुम्ही या वेबसाईटवरती ईमेल करू शकता. बघा D M E R code two thousand twenty five at the rate Gmail dot com याच्यावर तुम्ही अप्लाय करू शकता. म्हणजे कुठलेही प्रॉब्लेम असेल, ठीक आहे, त्या ईमेलवरती तुम्ही कुठलाही मेसेज करू शकता. किंवा बघा हेल्पलाईन नंबरही दिलेला आहे शून्य दोन दोन dash six one zero eight five eight seven five one eight या नंबरवरती तुम्ही डायल करून तुमचा जो प्रॉब्लेम आहे सॉल्व्ह करू शकता. आता आपण बघूयात बघा टेक्निकल आणि नॉन टेक्निकल पदांसाठी कोणकोणती किती संख्या पदांसाठी किती संख्या आहे आपण या व्हिडिओमध्ये बघू. बघा आता कसं आहे, तर तांत्रिक संवर्धन पदे बघा ग्रंथपाल या पदांकरिता या पदाकरिता पाच इतकी संख्या म्हणजे पाच संख्या आहेत. तसंच बघा आहार तज्ञ तज्ञ हे अठरा पद आहेत. बघा यांचा यांचे बघा वेतन श्रेणी काय असणार आहे बघा अडुसष्ट अडतीस हजार सहाशे तर एक लाख बावीस हजार आठशे इतकी वेतन श्रेणी असणार आहे ग्रंथपाल यांच्या याच्यासाठी. आहार तज्ञ यांना अठरा इतके पदांकरिता ही टेक्निकल टेक्निकल हे जे पदे आहेत टेक्निकल करिता व आहार तज्ञ यांना वेतन श्रेणी मिळणार आहे अडतीस हजार सहाशे ते एक हजार बावीस एक लाख बावीस हजार आठशे इतके वेतन श्रेणी असणार आहे. प्लस बघा इथे साम समाजसेवा अधीक्षक याकरिता एकशे पस्तीस पद इतके आहेत. प्लस बघा भौतिक भौतिक उपचार तज्ञ यांच्याकरिता सत्तर इतके पद आहेत. प्रयोगशाळा तज्ञ याकरिता एकशे एक्क्याऐंशी इतके पदे आहेत. Plus E C T E C G तंत्रज्ञ यांच्यासाठी बघा अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी इतके पद आहेत बघा. आणि ई किरण तज्ञ चौऱ्याण्णव इतके पदं आहेत. सहाय्यक ग्रंथपाल यासाठी बघा सतरा इतके पदं आहेत. औषध निर्मिता निर्माता याकरिता बघा दोनशे सात इतके पदं आहेत. दत्तक तंत्रज्ञ म्हणजे बघा नऊ इतके पदं आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक याकरिता बघा एकशे सत्तर इतके पद पद आहेत. बघा तुम्ही जे विद्यार्थी प्रयोगशाळा व इथे म्हटले प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांच्याकरिता बघा सगळ्यात जास्त पोस्ट इथे जागा निघालेली आहेत. तर तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे, तुम्ही लवकरात लवकर अप्लाय करा आणि तुमची पोस्ट मिळवा. ठीक आहे. बघा चांगले तुम्हाला वेतन मिळणार आहे. तुम्ही सपोज सिलेक्ट झाल्यात तर तुम्हाला वेतनही चांगलं मिळणार आहे. ठीक आहे. बघा आता बघा जेवढे काही टेक्निकल पदे आहेत, ठीक आहे, म्हणजे तांत्रिक जेवढे पद आहेत बघा टोटल किती एक हजार अठ्ठावन्न इतके पदांकरिता जागा निघालेल्या आहेत. आता बघा बघूयात आपण जे रिक्त पदे बघा अतांत्रिक म्हणजे नॉन टेक्निकल या संवर्गात या पदाकरिता बघा कोणकोणते आहेत. उच्च श्रेणी लघु लेखक या पदांमध्ये बारा इतके पदे निघालेले आहेत. पदांकरिता तुम्ही अप्लाय करू शकता. निम्न श्रेणी लघु लेखक या पदा अड सदतीस इतके पद आहेत. म्हणजे टोटल आपण एकूण तांत्रिक व अतांत्रिक पदे बघितले तर बघा सतराशे अकराशे सात इतके पद आले जाहीर झालेले आहेत. तर तुम्हाला चांगला गोल्डन चान्स आहे, तुम्ही अप्लाय करून तुमची पोस्ट लवकरात लवकर मिळू शकता, मिळू शकेल तुम्हाला. तर आपण बघितलेलं आहे की डी एम आर या पदांमध्ये या पदाकरिता एकूण जागा किती निघाल्यात आणि कोणकोणते पद निघालेले आहेत. ठीक आहे. तर बघा अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका तसंच कल्याण डोंबिवली महानगरपालिका याच्यामध्ये जे वेगवेगळे पोस्ट येत असतात, A N M A N M G N M आहे, स्टाफ नर्स आहे, पशुधन पर्यवेक्षक या पदांकरिता अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेली आहेत. आता या ही जी बॅच आहे तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये थ्री वनची व्हॅलिडिटी पण मिळणार आहे. ठीक आहे. तुम्हाला E book test series provide होणार आहे आणि तुम्हाला सर्वात सर्व जास्त सराव पण करता येणार आहे. तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.